शिरोळ तालुक्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नांच्या मागणीसाठी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसीलवर आज दिव्यांगांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला सामोरं जाताना शिरोळचे तहसीलदार यांनी दिव्यांग पेन्शन घरपोच करण्याचं आश्वासन दिलं. तसेच गटविकास अधिकारी श्री घोलप साहेब यांनी 31 मार्चपूर्वी सर्व ग्रामपंचायतीचा 5% निधी खात्यात वर्ग करणार असल्याचे जाहीर केलं. दिव्यांग पेन्शन प्रकरणं मंजूर केली जात नाहीत व दिव्यांगांना घरपोच पेन्शन मिळावी, दिव्यांगांना धान्य वितरण, नगर परिषद व ग्रामपंचायत 5% दिव्यांग निधी वाटपात अन्याय, घरफाळा सूट दिली जात नाही, समाज कल्याण विभागाकडून साहित्य वाटप होत नाही, नगर परिषद व ग्रामपंचायत मालकीचं दुकान गाळे द्यावेत अशा मागण्या घेऊन आज सकाळी हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघाला. घोषणा देत दिव्यांग बांधव या मोर्चात मोठ्या प्रमाणात सामील झाल्याचं दिसत होतं. हा मोर्चा तहसीलदार कार्यालयात आल्यानंतर या मोर्चाला सामोरे गेलेल्या प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक प्रश्न जाणून घेऊन त्यांची सोडवणूक करण्याचं मान्य केलं असून हा मोर्चा येण्यापूर्वी शिरोळचे तहसीलदार यांनी पेन्शनची 40 प्रकरणं मंजूर तर केलीच, पण दिव्यांगांना धान्य वाटपाचा प्रश्न पण निकाली काढला. या मोर्चाला उत्तर देताना गटविकास अधिकारी श्री घोलप यांनी घरकुलचा प्रश्न तातडीनं सोडवण्याचा व 5% निधी वाटप 31 मार्चपूर्वी करून त्यामध्ये जास्तीत जास्त लाभ देण्याचं मान्य केलं. जयसिंगपूर नगरपालिकेचे उत्पन्न 23 कोटी असताना दिव्यांगांसाठी फक्त 7.5 लाख रुपये राखीव ठेवण्यात आले आहेत. याउलट शिरोळ नगर परिषदेचं उत्पन्न 2 कोटी 70 लाख असतानाही दिव्यांगांसाठी 11 लाख रुपये निधी राखीव ठेवण्यात आला आहे, असं का? याबाबत जयसिंगपूर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना धनाजी चुडमुंगे यांनी धारेवर धरलं. या विषयासाठी बराच वेळ मोर्चा तहसील कार्यालयावर थांबला. याबाबत 31 मार्च दिव्यांगांचा निधी दुप्पट करू असं जयसिंगपूर व कुरुंदवाड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर मोर्चा मागे फिरला. या मोर्चामध्ये अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, तालुकाध्यक्ष नागेश काळे, संभाजी शिंदे, अक्षय पाटील, कृष्णा देशमुख यांचीही भाषणं झाली. या मोर्चासाठी तालुक्यातील सर्व प्रशासन शिरोळ तहसीलदार कार्यालयात हजर असल्याचं यावेळी प्रथमतःच दिसून आलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.